प्रचार करताना नागरिकांच्या समस्या जाणल्या. शरद पवार गट राष्ट्रवादीचे जयंत राजे भोसले यांची प्रतिक्रिया. प्रचारादरम्यान महाविकास आघाडीला चांगला प्रतिसाद. जयंत राजे भोसले. आज दिनांक आठ जानेवारी रोजी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार प्रचारादरम्यान नागरिकांच्या समस्या जाणवल्या असून महाविकास आघाडीला चांगला प्रतिसाद मिळत असल्याची शरद पवार गटाचे राष्ट्रवादीचे उमेदवार जयंत राजे भोसले यांनी दिली आहे. प्रभाग क्रमांक चौदा मधून जयंत राजे भोसले निवडणुकीच्या रिंगणात उतरले. प्रभाग क्रमांक चौदा मध्ये लक्ष्मीबाई साहेबराव जाधव जांगडे, लखन नंदकिशोर, मनीषा राजेंद्र भोसले, जयंत राजे भोसले निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून या प्रचारादरम्यान चांगला प्रतिसाद मिळत असून महाविकास आघाडीचे उमेदवार प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रचार करतायत.
प्रभाग क्रमांक चौदा मधून तुम्ही म- मैदान उतरलेले महाविकास आघाडीकडून, कसा कसा प्रचार चालू आहे, प्रतिसाद कसा मिळतोय?
खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. प्रभाग क्रमांक चौदामध्ये फिरताना इथल्या नागरिकांच्या नागरिक समस्या इथल्या लक्षात येत आहेत एक एक. सर्वात महत्त्वाची गोष्ट काय माहिती का इथं, की जे पण कामं झाले तिथं याचा याच्या दर्जाबद्दल लोकशंका उपस्थित करतायत. बऱ्याच ठिकाणी इथं म्हणजे पावसात ह्या प्रभागात भोईपुरा झाला झालं, भाग्यनगर झालं, या ठिकाणी खूप ठिकाणी पाणी साचतं. कमी जरी पाऊस पडला तर पाणी साचतं. व त्याच पद्धतीनं इथल्या लोकांच्या एक स्वच्छ स्वच्छतेच्या बाबतीत व आरोग्यविषयक ज्या समस्या आहेत त्याच्याबद्दल पण त्यांनी आम्हाला सांगितलंय. घंटा गाडी वेळेवर न येणे, बऱ्याचशा ठिकाणी जो कचरा महानगरपालिकेनं किंवा नगरपालिकेच्या लोकांनी येऊन उचलायला हवा आहे ते काम सुद्धा व्यवस्थित होत नाहीये. आणि इथले बरेचसे ओपन स्पेसमध्ये म्हणजे काही ठिकाणी घाण टाकतात लोक, हे असे बरेचसे विषय आहेत. पण आम्ही इथल्या लोकांना आश्वस्त करतो की आम्ही निवडून आल्यावर तुम्ही आम्हाला आपला मतदान रूपी आशीर्वाद दिल्यावर आम्ही आमच्या ज्या संकल्पना आहेत इथं की मोहल्ला क्लिनिक असेल, डिजिटल स्कूल असेल, स्वच्छता असेल, दिवाबत्ती असेल, पाणी पिण्याचं पाणी वेळेवर सोडणं असेल, ह्या सर्व गोष्टीची पूर्तता करायचा प्रयत्न महाविकास आघाडीच्या पॅनलतर्फे करण्यात येईल याचं आश्वासन देतो.